सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. डायनॅमिक स्पोर्ट क्लब यांनी कोल्हापूर खो खो असोसिएशनच्या मान्यतेने एकवीस वर्षाखालील मुलांच्या खो खो स्पर्धांचे आयोजन केले आहे. या स्पर्धेमध्ये एकूण आठ संघांनी सहभाग घेतला असून त्यांची दोन गटात विभागणी केलेली आहे. अ गटात जयहिंद मंडळ, इलेव्हन संघ, बालभारत क्रीडा मंडळ, सरस्वती स्पोर्ट, तर ब गटामध्ये dynamic sport, C R S S U, Shivchhatrapati क्रीडा संघ, टाकवडे स्पोर्ट या संघांचा समावेश आहे. गटातील सामने पार पडले असून यातून प्रत्येक गटातून दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरले आहेत. त्यामध्ये जयहिंद मंडळ, इलेव्हन संघ, डायनॅमिक स्पोर्ट व C R S S U या संघांचा समावेश आहे. दिवसा आणि रात्री फ्लडलाईटमध्ये या स्पर्धेचे आयोजन केले असून या स्पर्धा पाहण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी होत आहे. स्पर्धेतील विजेत्या, उपविजेत्या व तृतीय स्थानी असलेल्या संघांना आकर्षक बक्षिसे देण्यात येणार असून वैयक्तिक पंधरा खेळाडूंचा विशेष भेटवस्तू देऊन सन्मान केला जाणार आहे.